मुलांसोबत खेळत असताना झालेला पराभव सहन न झाल्यामुळे रेंदाळ, तालुका हातकणंगले येथील लक्ष्मीनगर वसाहतीतील 12 वर्षांच्या मुलाने छपराच्या लोखंडी अँगलला टॉवेलने गळफास घेऊन आत्महत्या केली. यश उर्फ गुंड्या नामदेव राठोड, वय वर्ष 12 असे या दुर्दैवी मुलाचे नाव आहे. त्याने नुकतीच इयत्ता सहावीची परीक्षा दिली होती. त्याचे आईवडील दगडखाणीवर दगड फोडणे, वाहतूक करणे व चहा टपरी चालवण्याचे काम करतात. रेंदाळ येथील लक्ष्मीनगर वसाहतीजवळच्या माळरानावर क्रशर आहेत. या क्रशरसाठी खाणीत दगड फोडणे व त्याची वाहतूक करण्याचे काम कर्नाटकातील लमाण समाजातील कुटुंबे करत असतात. ही कुटुंबे या क्रशर परिसरातील पत्र्याच्या शेडमध्येच वास्तव्यासही असतात. सध्या परीक्षा संपल्या असल्यामुळे शाळा या सकाळीच भरतात. त्यानंतर दुपारच्या वेळेत सर्व मुले विविध प्रकारचे खेळ व स्पर्धा खेळत असतात. शांतिकुमार पाटील यांच्या क्रशरवरील मुले नेहमीप्रमाणे काचकवड्यांचा खेळ खेळत होते.